नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. राज्याच्या राजकारणात ओबीसी आणि मराठा आरक्षणावरून सध्या मोठी उलथापालथ सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर ओबीसी आरक्षणाच्या लढ्यात महत्त्वाची भूमिका बजावणारे नेते लक्ष्मण हाके यांनी आज एक मोठा निर्णय घेत जेजुरीच्या ऐतिहासिक भूमिकेतून आंदोलनाची हाक दिली आहे. मुख्यमंत्र्यांनी बोलावलेल्या ओबीसी नेत्यांच्या बैठकीत आपल्याला जाणीवपूर्वक डावलण्यात आलं, याबद्दल हाके यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ही नाराजी आता थेट रस्त्यावर उतरून व्यक्त होणार आहे. आता आज 5 ऑक्टोबर जेजुरी येथे हाके यांच्या नेतृत्वाखालील ओबीसी समाजाचा मोठा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. त्यांनी समाज बांधवांना आणि हजारो तरुणांना ओबीसी लढ्यासाठी थेट जेजुरी गडावर येण्याचं आवाहन केलंय. अन्याय अत्याचार करणाऱ्या शक्तीविरुद्ध आंदोलन लढण्याची सुरुवात करण्याचे ते आव्हान आहे. एकीकडे हाके यांनी सरकारवर नाराजी व्यक्त करत आंदोलन छेडलं असतानाच दुसरीकडे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना थेट इशारा दिलाय. आधी आणि त्याचबरोबर जातीवादी लोकांचं ऐकू नका, अन्यथा परिणाम गंभीर होईल असंही जरांगे पाटील यांनी म्हटलंय. हाके आणि जरांगे या दोन्ही नेत्यांच्या कठोर भूमिकेमुळे राज्याचे ओबीसी आरक्षण चांगलंच तापलं. ओबीसी आरक्षणासंदर्भात आता सरकार नेमकी कोणती भूमिका घेणार आणि या आंदोलनाला कसं प्रतिसाद देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीत ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणाच्या GR शासन निर्णय विरोधात आक्रमक भूमिका घेतली. ओबीसी नेत्यांनी एकत्रितपणे हा GR तत्काळ रद्द करण्याची मागणी केली आहे. सरकारने आवश्यक तो प्रतिसाद न दिल्याने सकल ओबीसी समाजाचा 10 ऑक्टोबर रोजी होणारा मोर्चा रद्द न करता जैसे थे ठेवण्याचा ठाम निर्णय या नेत्यांनी घेतला. एकीकडे ओबीसी नेते मोर्चासाठी सज्ज होत असतानाच मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी या बैठकीतील नेत्यांवर टीकास्त्र सोडलं. यामुळे आरक्षणाच्या मुद्द्यावरून निर्माण झालेला हा संघर्ष आता केवळ आरक्षणापुरताच मर्यादित न राहता राजकीय नेतृत्वाच्या संघर्षात देखील बदलल्याचे स्पष्ट आहे. यामुळे भुजबळ जरांगे यांच्यातील शाब्दिक युद्धामुळे आणि ओबीसीच्या भूमिकेमुळे राज्यातील राजकारण तापलं आहे आणि त्याचबरोबर पुढील काळात आरक्षणाचे भविष्य काय असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.